मध्यरात्रीच्या सुमारास अवैधरित्या रेतीचा उपसा करून चोरटी वाहतूक करीत असलेला ट्रॅक्टर पोलिसांनी रंगेहात पकडल्याची घटना घडली. ही घटना 16 डिसेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास स्थानिक लाखांदूर ते वडसा राष्ट्रीय महामार्गावरील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर घडली. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी अवैध रेतीची वाहतूक करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडून ट्रॅक्टर चालक अमित क्षीरसागर जांभूळकर वय 33 वर्ष राहणार चपराड व ट्रॅक्टर मालक कैलाश कारोजी खेडकर वय 36 वर्ष राहणार चपराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार लोकेश वासनिक, पोलीस अंमलदार किशोर टेकाम गस्त करीत असताना लाखांदूर ते वडसा राष्ट्रीय महामार्गावरून चपराड दिशेने एक स्वराज 843 XM कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 36 AG 7844 जाताना दिसून आले. यावेळी गस्तीवरील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्थानिक लाखांदूर येथील शासकीय औद्योगिक विद्यालयासमोर ट्रॅक्टरला थांबवून ट्रॉलीची पाहणी केली असता यावेळी ट्रॉलीमध्ये एक ब्रॉस रेती आढळून आली. दरम्यान गस्तीवरील पोलिसांनी ट्रॅक्टर चालकास रेतीच्या वाहतुकीचा परवाना मागितला असता ट्रॅक्टर चालकाकडे परवाना आढळून आला नाही. यावेळी पोलिसांनी पंचांसमक्ष पंचनामा करून रेतीने भरलेला ट्रॉली व ट्रॅक्टर जप्त करीत ट्रॅक्टर चालक व मालकाविरोधात लाखांदूर पोलिसात भादवीचे कलम 379, 109 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार लोकेश वासनिक करीत आहेत.